करणार बिर्याणी सुरू. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. उन्हात बसून काय करायचा, तर आम्ही चाललो नदीवरती आंघोळ्यांना. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय प्याज नदीवरती आणि मंडळी बघू शकता तुम्ही,
कोण येतोय?
पाठीमागे पण आहेत.
हे फोनच नाही उचलत माझा.
कोण
हे बाबा काय
तर मित्रांनो बघा, इकडे दक्षचं नियोजन चालू आहे का नदीवरती गेल्यावरती ते काय करायचं, काय खायला घ्यायचं.
या माहिती
तर दक्ष, काय घेणार आहेस तू खायला?
बोल काय बिर्याणी बिर्याणी घेणार आहे.
बिर्याणी सांग.
मग एक बिर्याणी लागेल तुला का दोन लागेल?
एकच. दोन
एक बिर्याणी होईल का तुझा?
एक फुल काय का
दोन हाफ.
तर विराज, आपण आता चाललोय प्याज
तुम्हाला टाइम आहे का पोहायला घालायला?
आम्हाला टाइम काढायला लागेल वाटतं.
नदीवरती, तर तिथं जाऊन काय कसं काय नियोजन आहे?
इथं बिर्याणी अजून पाणी.
तिथे जाऊन आमचं नियोजन असं लावलं आम्ही का तिथे आता जाताना आम्ही बिर्याणी घेणार.
तुला एक बिर्याणी लागेल का दोन लागतील? एक. एक बिर्याणीमध्ये होईल का तुझा? होऊन जाईल. तर आता आम्ही बिर्याणी घ्यायला थांबलेलो आहे कडावला. बघा तुम्ही शेफ बघू शकता, बिर्याणी भरतोय, डिवायडेड करून देतोय दोन.
शंभर मध्ये दोन बिर्याणी
बघू शकता बिर्याणीचा साठा इथे आणि इकडे पाणी, तोंडाला पाणी दोघांच्या हातात सुटला यांच्या. ही नॉर्मल बिर्याणी आहे आणि ही तंदुरी बिर्याणी आहे.
काही आता काय खाणार नाही बिर्याणी.
काय काय टेस्ट एक नंबर आहे. म्हणजे काय असतं, पहिले तंदूर पीस करतो मग मा- नंतर मग हे काय
बाहेर
कर ना, मी इथं असला त्याला पण नेऊ.
कुणाला भाई येतो का आंघोळ धुवायला? हा, नहाने के लिए आता है क्या?
नहीं बाबा ना,
चल रे, आमच्याबरोबर तरी कधी येशील?
काय तू तरी म्हणशील कधी
अपन नहाएगा नहीं तो सारा दिन गर्मी में रहते और
काही
हा
नहाएगा तो बीमार पड़ जाते.
विकी डोंबरेची विकी
असं आहे का?
तो तेरा टेस्ट इसमें ही है क्या?
डोंबरे
तेरे घाम में टेस्ट है क्या?
झालेली आहे पूर्ण.
साधी बिर्याणी आता तो आम्हाला देत आहे.
गेला काय गाडी चालवणार?
मी पॅक करू का? मला येते पॅक करायला. ही झाली नाही.
आता बिर्याणी आणि बिस्लेरीचा पाणी पण घेऊन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालोय नदीकडे. तुम्ही बघू शकता बिस नदीकडे आम्ही मार्गस्थ करत आहोत
नदीच्या मार्गाने बाबा उचल.
आणि खुश दिसत आहे विराज बिर्याणी घेतल्याबद्दल.
जास्त पाणी पंच आल्यात पोरं.
इकडे माणसं हे तो आंबा बिट्टे आंबा आला असेल का?
तर मित्रांनो, आता थोड्या वेळात आम्ही पोहोचणार आहोत नदीवरती आणि तुम्ही बघू शकता पुढे कशी आमची अंजपची नदी. तर मित्रांनो, आता फायनली आम्ही नदीवरती पोहोचलेलो आहे आणि अशी गर्दी आम्हाला दिसत आहे.
नदी आली.
आय जवळ बाबू गर्दी बघ, याला
कुटुंबाशी गर्दी आहे नदीवरती.
नाही रे, जीवनाचा कंटाळा आला माणसाला.
बघितलाच नव्हता मी.
नदीवरती पोहोचलोय आम्ही.
आयच्या गावाने त्यांच्या
तर मित्रांनो, दुःखद घटना अशी आहे का इथं पाणीच नाही.
हो ना, जाऊ घरी बिर्याणी घेऊन.
मित्रांनो, इथं आम्ही आलो होतो, पण आता इथं पाणी नसल्या कारणाने आम्हाला खूप वाईट वाटतंय आणि आम्ही आता दुसरीकडे चाललोय वंजारवाडीवरती.
एन्जॉय झाले.
तुम्ही बघत बसा, आता आम्ही वंजारवाडीला चाललोय.
हा होता
पुढं नाही आमच्या
आता आम्ही फायनली दुसऱ्या ठिकाणी आलेलो आहोत वंजारवाडीला. तुम्ही तुम्हाला दाखवतो मी वंजारवाडीची नदी कशी आहे, तुम्ही बघू शकता पुढे.
माय गॉड.
पुढं येतात.
तर मित्रांनो, आम्ही फायनली पोहोचलोय वंजारवाडीला. आता गाडी पार्क करतोय आम्ही इथं. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलोय नदीवरती आणि तुम्ही बघू शकता नदी, आमची नदी वंजारवाडीची. आम्ही इथं आता एन्जॉय करणार आहोत. आणि बघा पब्लिक, पब्लिकला बघू शकता तुम्ही. पहिले जाऊन आम्ही पेटपूजा करणार, त्याच्यानंतर स्विमिंग करणार, कारण खूप भूक लागलेली आहे. आता साडेतीन वाजलेले आहेत दुपारचे.
हे तुम्ही जाणार का? दस आणि अंगरू.
बघू शकता तुम्ही शानदार असा नजारा, निसर्गरम्य असं वातावरण आणि या वातावरणाचा आनंद आम्ही आज लुटणार आहोत इथे. आणि खूप दिवसांनी आज पाहणार आहोत, तर थोडं आम्हाला शांती वाटते मनाला. बिर्याणी खायला बसतोय आम्ही, जागा शोधलेली आहे,
गाई तिथं आल्यापेक्षा आपण पाहू शकते.
चांगली जागा आहे. आणि इथून तुम्हाला नजारा दाखवतो नदीचा. हे बघा, नदीचा नजारा बघू शकता तुम्ही. शांत असं वातावरण आहे. सुरुवात केलेली आहे पोरा बिर्याणी खायला. तीन वाजलेत ना, पोटाला ताण पडलेला आहे, त्याच्यामुळे ते आता बिर्याणी खायला सुरुवात केलेली आहे.
सेल्फी घे.
बिर्याणी सुरुवात केली खायला विराजने. इकडे बघू शकता तुम्ही, ऋतिक तर खास बिर्याणी खायसाठी आले नदीवरती.
ये माझे आधी
आणि इकडे व्हेज एक तरी असतो असा वांगा, तो यो त्याच्या आमच्यातला
एक तरी असतो
is डेंजरस.
हा व्हेज
दोन आल्यात पण व्हेजला.
हा आमचा व्हेज वांगा.
व्हेज वांगा या.
मी हो बटाटा.
<laughs> मित्रांनो, फायनल आम्ही नदीमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही बघू शकता, शांत असं पाणी आहे नदीचं आणि आता आम्ही आंघोळी करणार.
अरे याचा दिसतात बेकरे लागतोय, लागते रे.
वंड बघायचं का किती आहे?
डायरेक्ट खाली जा.
या दगडी सोडल्या ना का लगेच मोंडे. ह्यो एवढा पट्टा आहे ना, ह्यो हे काचून सोडला का डायरेक्ट पाय टेक.
काय झाला?
यांचा पट्टा कापलाय.
तर मित्रांनो, आता आमच्या आंघोळ्या करून झालेल्या आहेत आणि आता आमचा परतीचा प्रवास आहे. तर आता आम्ही फ्रेश होणार पहिले आणि मग घरी जायला निघणार.